हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी अपर्णा. स्वागत आहे तुमचं माइंड मंत्रा चॅनलवर. कसे आहात फ्रेंड्स? स्वस्थ राहा, मस्त राहा, पॉझिटिव्ह राहा, आनंद राहा. आपण स्वतःशी प्रामाणिक राहा, स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर जास्त प्रेम करायचं आपल्याला, स्वतःशीच जास्त प्रामाणिक राहायचं, स्वतःवर जास्त विश्वास ठेवायचा आहे. काय मी नवीन व्हिडिओमध्ये हेच सांगत आले तुम्हाला. मेन आपल्या स्वतःशी पॉझिटिव्ह राहून पॉझिटिव्ह विचार करायचा आपल्याबद्दल, स्वतःबद्दल. आपल्याला कोणाशी वाद नाही घालायचे, शांत राहायचं आहे. जास्त कोणाशी भांडायचं नाही आहे, शांत राहायचं आहे आपल्याला. शांततेत खूप ताकद आहे. आज आपण ह्याच विषयावर बोलूयात, शांततेमध्ये किती ताकद आहे, शांत राहिल्याने काय काय साध्य होऊ शकतं. मौन खूप महत्त्वाचं आहे फ्रेंड्स. बडबड करून किती वेळा तरी आपण आपली एनर्जी घालवतो, आपलं महत्त्व गमावतो. शांत राहायचं आहे फ्रेंड्स आपल्याला. शांत राहून आपल्याला प्रत्येक व्यक्तीच्या मनात जागा बनवायची आहे. जे जे आपल्या जवळचे आहेत, जे जे आपल्याला समजून घेत आहेत, त्यांच्याशी अजिबात वाद घालू नका फ्रेंड्स. शांततेत घ्या, सर्व शांततेमध्ये घ्या. जास्त बडबड आपल्याला करायची नाही. आपल्याला जेवढ्यास तेवढं बोलायचं आहे. जिथे उत्तर देण्याची गरज नाही आहे तिथे आपल्याला काही बोलायचं नाही आहे, शांत राहायचं आहे. कधी कधी कसं आहे फ्रेंड्स, आपण वायफाय बडबड करून ना आपण आपली एनर्जी घालवतो, आपण आपली ताकद गमावून बसतो. त्यामुळे आपलं महत्त्व कमी होतं. समोरच्याचं आपल्याला ऐकून घ्यायचं आहे, आपण शांत राहायचं आहे. आपल्याला जेवढं शांत राहता येईल ना तेवढं आपल्याला शांत राहता आलं पाहिजे. कारण कसं आहे ना फ्रेंड्स, की जेवढं शांत राहून आपल्याला गोष्टी समजतात ना, तेवढी आपल्याला बडबड करून नाही समजत.
समोरचा व्यक्ती जर आपल्याला काहीतरी सांगत असेल, आपल्याला इम्पॉर्टन्स देत असेल, आपल्याला इम्पॉर्टन्स देऊन आपल्याला काहीतरी महत्त्वाचं सांगत असेल, महत्त्वाचं काहीतरी शेअर करायचं असेल आणि आपण त्याला नुसतं वायफळ बडबड करून आपण त्याला बोललो हे असं कर, ते तसं कर, बडबड केली, अरे तू त्याचं अरे ऐक ना आधी, आधी त्याचं समोरच्या व्यक्तीचं ऐकून घ्या, तो काय बोलतोय, त्याला काय सांगायचं आहे, त्याच्या मनात काय चाललंय, त्याला जाणून तरी घ्या आधी. त्याचं बोलणं संपू द्या, समोरच्या व्यक्तीचं आधी बोलणं संपू द्या फ्रेंड्स. मध्येच त्याचं बोलणं तुम्ही कट नका करू. जर तुम्ही मध्येच जर बोलणं जर त्याचं कट केलं ना फ्रेंड्स, तर आपल्याला कळणार नाही आहे की त्याला काय बोलायचं आहे, त्याचं पुढचं पाऊल काय असणार आहे, त्याला काय सांगण्याचा तो प्रयत्न करतोय आपल्याला, हे आपल्याला समजणार नाही आहे जर आपण आपलीच बडबड करत राहिलो तर. त्यामुळे आपल्याला शांत राहायचं आहे, आधी त्याचं सगळं बोलणं ऐकून घ्यायचं आहे की त्याला नक्की काय सांगायचं आहे, काय महत्त्वाचं आहे. त्याचं बोलणं आधी ऐका, मग गरज असेल तर तुम्ही त्याला योग्य तो सल्ला द्या, गरज असेल तरच. उगीचच तुम्ही तुमचा मोठेपणा दाखवू नका. आपल्याला मोठेपणा दाखवायचा नाही आहे, आपल्याला हे दाखवून द्यायचं नाही आहे की मी खूप मोठा आहे, मला सगळं समजतं. आपल्याला हे समोरच्या व्यक्तीला दाखवायचं नाही आहे. आपल्याला नेहमी कमीपणामध्ये जगायचं आहे फ्रेंड्स, नेहमी आपल्याला कमीपणातच राहायचं आहे. जेवढं तुम्ही कमीपणामध्ये जगाल ना, तेवढे तुम्ही तुमची किंमत वाढवाल. जेवढं आपण कमीपणामध्ये जगू तेवढी आपली किंमत वाढते. जर तुम्ही तुमचा मोठेपणा दाखवाल तर समोरच्या व्यक्तीला व्हॅल्यू नाही राहणार तुमची.
त्यामुळे आपल्याला मोठेपणा नाही दाखवायचा, आपल्याला नम्रपणा दाखवायचा आहे, शांत राहायचं आहे. जरी आपल्याला कळत असेल, आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती असतील, तरी पण शांत राहा फ्रेंड्स. जर समोरचा व्यक्ती आपल्याला विचारतोय की मला ह्या गोष्टीबद्दल सांग की मी काय करू, त्यावेळी त्याला शांतपणे योग्य तो सल्ला द्या. कधी कधी काही लोक कसं काय करतात, स्वतःचा मोठेपणा दाखवतात आणि आपल्याला काय माहिती नसतं तरी पण त्याला नको तो सल्ला देतात. का? हे दाखवण्यासाठी की मला खूप सर्व माहिती आहे, मला सगळ्या गोष्टी येतात, मला सगळ्या माहिती आहे. हा मोठेपणा दाखवण्यासाठी नाही तो सल्ला लोकांना देत असतात काही लोक आणि समोरच्याचं नुकसान करतात. आणि आपण आणि तो समोरच्या व्यक्ती समोरच्या व्यक्तीवर विश्वास एवढा ठेवतो की त्याचं ऐकून बसतो. फ्रेंड्स, कधीच कोणाला चुकीचा सल्ला देऊ नका. कधीच कोणाला चुकीचा सल्ला देऊ नका. आपल्याला जर माहीत नसेल तर त्याला सांगा की हे बघ की मला याबद्दल एवढं काही माहीत नाही आहे, तर तू योग्य त्या मोठ्या व्यक्तीचा सल्ला घे आणि मगच पाऊल पुढे टाक, जे काही असेल ते. आपल्याला प्रामाणिकपणाने सांगायचं आहे त्याला, जर माहिती नसेल तर त्या गोष्टीबद्दल. माहिती असेल तर त्याला समजावून ती गोष्ट सांगा, पण योग्य तो सल्ला द्या. शांतपणे त्याचा आधी ऐकून घ्या, नंतर आपली बाजू मांडा. बडबड करून आपली एनर्जी नाही वाया घालवायची आपल्याला. शांत राहायचं आहे, शांत राहायला शिका. शांत राहून आपल्याला आपली कामं करायची आहेत. मेडिटेशन करा. मेडिटेशन केल्यामुळे तुम्हाला शांत राहण्यास मदत होईल, मनसुद्धा शांत होईल मेडिटेशन केल्यामुळे. जेवढी ताकद बडबड करण्यात लागत नाही ना फ्रेंड्स, तेवढी शांत राहण्यामध्ये ताकद जास्त लागते.
शांत राहायला ताकद खूप लागते, सगळ्यांकडे नसते ही ताकद. शांततेत घ्यायचं आहे. जरी समोरचा आपल्याला बडबडत असेल तरी पण तुम्ही शांतपणे ऐका, काही होत नाही. शांतपणे ऐकून घ्या तो आधी काय बोलतोय ते. जर तिथे तुमची चूक नसेल तरी ऐका. जास्तच अति बोलत असेल तर थोडं बोला, नाहीतर ऐकून घ्या आणि शेवटला बोला त्याला, हां बाबा तू बरोबर आहेस, माझं चुकलं. विषय तिथेच क्लोज करा. बोलणं आपल्याला वाढवायचं नाही आहे. त्या समोरच्या व्यक्तीला तेव्हा स्वतःला गिल्ट वाटेल की मी एवढं बोललो तरी हिने ऐकून घेतलं, ह्या व्यक्तीने ऐकून घेतलं. त्याला त्याची चूक कळेलच तेव्हा. त्याला आतून मन खात राहील. तुम्ही जेव्हा बोलाल ना, हां तू बरोबर आहेस, मी चुकलो, मीच चुकलो. शांत राहायचं आहे, शिकत राहायचं आहे. शांततेत आपल्याला आयुष्य घालवायचं आहे. तुम्ही जेवढं मौनमध्ये राहाल ना फ्रेंड्स, जेवढं तुम्ही मौनमध्ये राहाल दिवसभरात, तेवढं तुमच्यासाठी चांगलं असणार आहे, तेवढं तुमचं मन स्थिर राहणार आहे. शांत राहिल्यामुळे मन तुमचं स्थिर राहायला मदत होईल. शांत राहा, मनाचं ऐका. आपल्या मनात काय चाललंय हे तुम्हाला स्ट्रॉंगली ऐकायला येईल जर तुम्ही शांत राहिलात तर. मनाचं ऐका, आपल्या मनाचं ऐका. दिवसभरात शांतच राहण्याचा प्रयत्न करा फ्रेंड्स. जिथे भांडण होतात, वाद होतात, तिथे बोलायला जाऊ नका. तुमची एनर्जी वाया नका घालवू.
चाणक्य नीती सांगून गेले. चाणक्य नीती पुस्तक हे नक्की वाचा फ्रेंड्स तुम्ही. खूप छान दिलं त्याच्यामध्ये मौनबद्दल. शांत राहणं कसं आपल्याला ताकद देतं, किती आपल्याला स्ट्रॉंग बनवतं. चाणक्य नीती पुस्तक नक्की वाचा फ्रेंड्स, खूप छान पुस्तक आहे ते. खूप छान आणि खूप छान प्रकारे त्यामध्ये समजावून सांगितलं आहे आपल्याला. त्यांचे तुम्ही मुद्दे वाचा फ्रेंड्स, तुम्हाला मदतच होईल. आणि तुम्ही जेवढं शांत राहाल तेवढा तुमचा दिवससुद्धा छान जाईल. दिवसभरात जर तुम्ही बडबड केली, चिडचिड केली तर रात्री तुम्हाला शांत झोपसुद्धा लागणार नाही. शांत राहा, मेडिटेशन करा, सकाळी मेडिटेशन करा, रात्री करा. रात्री त्या भगवंताचं नामस्मरण करून झोपा. 5 ते 10 मिनटं मेडिटेशन करा, नामस्मरण करा आणि मग झोपा. आणि झोपताना चांगल्या गोष्टी बघूनच झोपा फ्रेंड्स. कधीकधी आपण आजकाल सगळ्यांना मोबाईल बघायची सवय आहे. कधीकधी आपण मोबाईलमध्ये नाही त्या गोष्टी बघतो आणि झोपून जातो. मग आपल्याला स्वप्नात नाही ते विचार येतात. मग सकाळी उठल्यावरती आपला दिवस चांगला नाही जात फ्रेंड्स. तेव्हा मी मागच्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, झोपताना तुम्ही चांगल्या आणि छान गोष्टी बघून झोपा, ऐकून झोपा. काही नसेलच ना तर एक छान सॉन्ग, गाणं ऐकून झोपा फ्रेंड्स, जे तुम्हाला आवडेल. आनंदी सॉन्ग, सॅड सॉन्ग नका ऐकू. जे तुमचं मन प्रसन्न करणारं गाणं ऐकून झोपा. बघा, कधी कधी गाणी ऐकून सुद्धा आपल्याला शांत वाटतं, खूप मन प्रसन्न वाटतं. जी शांत गाणी असतात ना फ्रेंड्स, ती ऐका झोपायच्या आधी, ती ऐकून झोपा हवं तर.
तुम्हाला झोपसुद्धा चांगली लागेल आणि सकाळी उठल्यावर तुमचा दिवस पण चांगला जाईल. पण आपल्याला मौन नक्की पाळायचं आहे फ्रेंड्स. जेवढं जास्त आपल्याला मौन पाळता येईल तेवढं जास्त पाळा. बडबड नका करू. हाच विषय होता आपला. थोडक्यात मी सांगितलं, मी जास्ती काही तुम्हाला सांगितलंच नाही आहे त्याबद्दल. जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करायचा. सगळ्या म्हणजे कोणतीही परिस्थिती असू देत, आपल्याला शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे फ्रेंड्स. कितीही कठीण परिस्थिती असू देत, आपल्याला शांत राहायचं आहे. जेव्हा आपण शांत राहतो ना, तेव्हा आपल्याला मार्ग दिसतात. कधी कधी आपण चिडचिड करून आपल्याला कधी काही सुचत नाही बघा. कोणतं काम अडलं असेल किंवा काय असेल, प्रॉब्लेम झाले असतील, आपल्याला सुचत नाही की पुढे काय करावं, पुढे पाऊल कसं टाकावं. कोणत्याही सिच्युएशन, कोणत्याही परिस्थिती असू देत, पण जेव्हा तुम्ही शांत राहता ना फ्रेंड्स, आपलं मन आपल्याला पुढचा मार्ग दाखवतो. पुढे पाऊल नेण्यासाठी आपल्याला आपलंच मन मार्ग दाखवतो. त्यासाठी आपण आपलं मन शांत असणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळे शांत राहा. कोणत्याही परिस्थितीत आपण शांत राहायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारा नक्की. मी नक्की त्यांचे प्रश्नांची उत्तरं नक्की देईन मी फ्रेंड्स. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, तर तुम्हाला सगळ्या गोष्टी समजणार आहेत फ्रेंड्स. व्हिडिओ जर तुम्ही अर्धवट बघितले तर तुम्हाला काहीच कळणार नाही फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण बघत जा. चॅनल माझा नवीन आहे, चॅनलला सपोर्ट करा. मी चांगल्याच गोष्टी तुमच्याकडे घेऊन येणार आहे फ्रेंड्स. चॅनलला लाईक नक्की करा. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.